हाय रेवतीताई, नमस्कार. झालं का जेवण तुझं? रेवतीताई, जेवण झालं का? तब्येत कशी आहे? पाऊस वगैरे आहे का? हो झालं. हो का? हाय ताई, कसे आहेस? मस्त बालाजी दादा, तुम्ही कसे आहेत? बालाजी दादा, पिल्लूची पण लाईव्ह चालू होणार आहे आता थोड्या वेळाने. ही लाईव्ह संपली की पिल्लूची लाईव्ह घेणार आहे मी. बरं का रेवतीताई, पिल्लूची लाईव्ह चालू झाली आजपासून. तर ही लाईव्ह संपली की तिकडं पण थोडीशी लाईव्ह घेणार आहे. आज लाईव्ह नाही झाले, जरा बाहेर गेले होते मी, आत्ताच आले. तर बालाजी दादा, रेवतीताई, जेवण झालं का सांगा. पाऊस खूप आहे. हो, इकडं पण पाऊस भरपूर आहे, आता कमी आलं. भरपूर पाऊस आहे, चक्रीवारं पाऊस. ओके ताई. 5 व्हिडिओ झाले का? 50 व्हिडिओ, 50 व्हिडिओ नाही, 19 व्हिडिओवरतीच झाली पिलूची लाईव्ह बघ. 20-19 व्हिडिओवरतीच पिल्लूची लाईव्ह चालू झाली. रेवतीताई नशीबवान आहे ग पिल्लू आपली. रेवतीताई, पिल्लू नशीबवान आहे. काय जणांचे 50 व्हिडिओवरती लाईव्ह चालू होते. श्रावण सोमवार केला का? हो बालाजी. रामकृष्ण हरी माहिती, रामकृष्ण हरी गावंडे दादा. झालं का जेवण तुमचं? स्वागत आहे लाईव्हला माझ्या.
अभिनंदन पिल्लूला आणि तिच्या आईला. हो का? तुझी तब्येत कशी आहे रेवती ताई? हो ताई. जय श्रीराम, जय बजरंगबली. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ. बरी आहे ग मी. हो का? बरं बरं. गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. हो दादा, तुम्हाला पण गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा मयुरीताई तुला, तुम्हाला. हो गावंडी दादा, तुम्हाला पण, तुम्हाला सगळ्यांना गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. तेरा ख्याल है अच्छा है, न माने आने में देरी करता है, न जाने की जिद करता है, तेरा मुस्कुराना चाहिए करता है, तेरे मन में कुछ तो चलता है ना, रूठा कर हमसे क्यों ही है रूठना, जिस तुम तुझको बेचैन करता है. मयुरी ताई साहेब, ओके. पाऊस आहे का? हो, पाऊस आहे ना संतोष दादा. पिल्लू झोपली का? पिल्लू झोपली आत्ताच. लाईक डन ताई, धन्यवाद. पिल्लूचे लाईव्ह कधीपासून चालू झाले? पिल्लूची लाईव्ह सकाळपासून चालू झाली आहे, <clears throat> पण नेटमुळं प्रॉब्लेम झाला म्हणून चालू नाही झाला, ही नाही झाली, म्हणजे नेटचा प्रॉब्लेम आला. पण मी आता थोड्या वेळाने परत घेणार आहे पिल्लूची लाईव्ह. ही थोडा वेळ घेणार आहे आणि मग ती घेणार आहे थोडा वेळ लाईव्ह, बरं का? हां आहे बेबी. मा लाईक डन केले ताई. ओके दादा, धन्यवाद. सर्वांनी लाईक करा, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. क्षेत्रपाळ, जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण क्षेत्रपाल. गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. विजय दादा हाय, नमस्कार. क्षेत्रपाल, प्रणवीची लाईव्ह चालू होणार आहे थोड्या वेळाने, बरं का? 3:30 वाजता मी तिची लाईव्ह चालू करणार आहे. आज एवढाच श्रावण सोमवार, गोकुळाष्टमी असून सुद्धा आपण एक मेकअप केला नाही का बरं? दादा, विजय दादा, मेकअप काय करत बसले आहेत? मी गेले होते सकाळी, त्या मुलाला ट्युशनला सोडलं, तिथून शाळेत सोडलं, तिथून गेले होते बँकेमध्ये, काम होतं, 2-3 कामं होती माझी बाहेर, ती करून आले. उमेश दादा हाय. ओ नाही केली बाबा, आंघोळ नाही केली. तू करून आलास ना, तू 10 वेळा कर दिवसभर दादा, मला तेवढी 10 वेळा आंघोळ करायची टाईम नाही आहे. आणि जरा भानावर राहून कमेंट करा रे, आणि आपल्या घरी पण आई बहीण आहे, विसरू नका.
हाय नमस्कार स्वप्नील दादा. सोरे स्वराज दादा, झालं का जेवण? हॅलो नमस्कार सागर दादा, हाय नमस्कार. आपण भोगस असल्यावर सगळ्या लाईव्ह भोगस दिसतात दादा, बरं का. आपले विचार भोगस असल्यावर सगळ्या लाईव्ह भोगस दिसतात. तर आपले विचार चांगले ठेवले ना तर लाईव्ह पण सगळ्यात छान दिसतात, समजलं का? पहिला आपले विचार बदलावे. हाय नमस्कार, गुड आफ्टरनून ताई. गुड आफ्टरनून स्वप्नील दादा, झालं का जेवण तुमचं? अमोल दादा हाय नमस्कार. हाय ताई, हाय SM दादा. रुपा नमस्कार. हाय ताई, हाय. दीपक हाय नमस्कार. काय कोणता आहे तुझ्या लाईव्ह? हाय ताई, हाय सई, नमस्कार सई. <clears throat> पिलूची लाईव्ह चालू झाली आहे, प्रणवीची लाईव्ह चालू झाली आहे बरं का. सई थोड्या वेळाने. हाय नमस्कार. विलास दादा नमस्कार. हॅलो नमस्कार. आपण जेवण. प्रणवीचा पप्पा आहे ना ओरिजिनल ID येईल, तुझ्यासारखा फेक ID येणार नाही, समजलंस का? प्रणवीचा पप्पा आहे ना ओरिजिनल IDने येईल, समजलं का? त्याची ओरिजिनल ID आहे, तुझ्यासारखी फेक ID काढून येणार नाही, समजलंस का? प्रणवीचा पप्पा बनून आलायस तो, लायकी तरी आहे का तुझे? प्रणवीचा पप्पा बनून आलायस. हां, प्रणवीची पप्पा बनून येण्याची तुझी लायकी तरी आहे का ते सांग पहिली. केलं तेच म्हणतोय प्रणवीचा पप्पा. प्रणवीचा पप्पा, प्रणवीच्या पप्पाची ओरिजिनल ID आहे, समजलंस का? ते तुझ्यासारखी फेक आम्हाला फेक ID आणायची सवय नाही आहे. आम्ही ओरिजिनल IDने येतो, तुझ्यासारखी फेक आयडिया काढून आम्ही दुसऱ्यांना त्रास देत नाही, समजलंस का? तुझ्यात दम नाही म्हणून ओरिजिनल फेक IDने आलास. काय चाललंय हो ताई? काय नाही पंकज दादा, झालं का जेवण वगैरे? कसे आहेस? मस्त राहुल दादा. शेतकरी दादा हाय नमस्कार. जय महाराष्ट्र शेतकरी दादा. झालं का तुमचं जेवण? माझी पण एक फेक ID आहे. हो का दादा? बरं. सोड त्याला, ब्लॉक करा जास्त दादा. हो राव पंकज दादा.
विला विकास दादा नमस्कार. कुठे राहता ताई? दीपक दादा रत्नागिरीमध्ये. झालं का जेवण? हो, मी जेवलं ताई. हो का पंकज दादा? बरोबर करते. अगं ताई, मी राधा आहे. हो का राधा? बोल ना राधा. <clears throat> कुठली फेक ID आहे राधा तुझी? राधा, बरेच जण चांगल्या लोकांना ब्लॉक करायला लागलेत माझ्या लाईव्हला, तर त्यांना एकच सांगणं आहे, मी काय त्यांना ब्लॉकमधून काढू शकते, समज ना? मी त्यांना ब्लॉकमधून काढू शकते, लक्षात ठेवायचं. तुला फेक ID आहे, तुम्हाला फेक ID आणायची काहीच गरज नाही आणि माझ्या चांगल्या माणसांना ब्लॉक करायची काहीच गरज नाही कुणाला. लाईक केलं बघा. ओके दादा, पंकज दादा धन्यवाद. अली आहे, त्याला पण कर ब्लॉक. सफिक, ओके सफिक कोण आहे बघू दे. कुठं आहे ग राधा? सई ताई, सई कोण ग? शेतकरी महाराष्ट्र, याला तर एवढा भारी पडेल ना. ID काय काढून आलाय बघ ना. शेतकरी महाराष्ट्र ID काढून आलाय आणि एवढी घाण कमेंट केलं नाही. एवढं ह्याला भारी पडेल ना. तुझा स्क्रीनशॉट मारून ठेवू का? थांब. शेतकरी महाराष्ट्र केला नाही आणि काय घाण कमेंट केला नाही. तुझी स्क्रीनशॉट मारून ठेवले, तुला लय भारी पडणार आहे बघ, बरं का? एवढं भारी पडणार आहे ना तुला. एक तर शेतकऱ्याच्या नावाला पण कालिमा मासलास आणि महाराष्ट्राच्या पण, लक्षात ठेव. ताई, खूप पाऊस चालू आहे. हो ना. DD news दादा बोला. राधा बोल, राधा बोल. नमस्कार संदीप दादा, झालं का जेवण? बंद कर लाईव्ह. हो, बंद कर लाईव्ह. कोणाच्या बापाची भीती आहे? बंद कर लाईव्ह. कुठे राहतात ताई? मी रत्नागिरीमध्ये करत आहे, वरती आहे बघ. हो का? हाय, नमस्कार. चार पैसे. हो, लाचारी आहे रे हे, तुला काय माहिती राजा. झालं. ताई, महाराष्ट्र बदनाम करतोय का? हो, महाराष्ट्राला बदनाम करतोय बघा ना. महाराष्ट्राला बदनाम करतोय. शेतकरी नाव टाकला नाही, पुढं महाराष्ट्र टाकतोय बघा ना. शेतकऱ्याला पण बदनाम करतोय, महाराष्ट्राला पण बदनाम करतोय. काय रे भडव्या, तुझ्या घरी असंच म्हणतो का तुझ्या आईला, माईला, बहिणीला? हो रे. हाय, नमस्कार. हाय सिस्टर. हाय केदार दादा नमस्कार. अशा ताई, फपरी लोकांकडे लक्ष देऊ नका, बिंदास लाईव्ह चालवा तुम्ही, चॅनल तुमचं आहे. हो ना. हाय ताई, जय भीम. जय भीम राहुल दादा. ताईसाहेब, जेवण झालं का? हो, झालं ताई. मी ओके, बोला.
चांगलं झालेलं बघवत नाही लोकांना. दुसऱ्याचं स्वतःचं काय करणार नाही, दुसरा करत असेल त्याला पण करून देणार नाही. जय भीम, जय भीम सचिन दादा. शेतकऱ्याचा फोटोचा मुलगा असंच कदाचित बोलणार नाही. शेतकरी असं बोलणारच नाही बरं का. DD news दादा, शेतकरी असा बोलणारच नाही. शेतकरी असं बोलणारच नाही. शेतकरीची DV टाकला नाही, ID टाकला नाही आणि वरती महाराष्ट्र केला नाही, तर शेतकऱ्यांचं मुलगा असं बोलणारच नाही आणि महाराष्ट्रातून असेल तो पण असं बोलणार नाही बरं का. जय महाराष्ट्र ताई, जय महाराष्ट्र. हाय, मी प्रणवीचा पप्पा. मला का ब्लॉक केलं रात्री? येता कोण फेलर म्हणून सांग. हो का, तुला प्रणवीचा पप्पाच काढते. प्रणवीचा पप्पा का तू? जय भीम. चांगल्या गोष्टी शिका, शेतकऱ्यांना बदनाम करत आहे. जय भीम ताई. बुलढाणा ना ना, शेतकऱ्यांना बदनाम करतोय, शेतकऱ्यांची ID काढून शेतकऱ्यांना बदनाम करतोय आणि महाराष्ट्राला पण बदनाम करतोय घाण कमेंट करून कुत्रा. दम असेल तर खऱ्या IDने <clears throat> ये. प्रणवीचा पप्पा म्हणायची तुझी, प्रणवीचा पप्पा बनून येण्याची तुझी लायकी पण नाही रे. तू 10 IDने आलास तरी तुला ब्लॉक करणार आहे. प्रणवीचा पप्पा बनून येण्याची तुझी लायकी पण नाही कुत्र्या, सडशील. मॅसेज कर, तुझ्या चांगलेच मॅसेज बाहेर काढतो. हाय दीदी, हाय. आप कहाँ से हो? मैं रत्नागिरी से. ताई, मी तुम्हाला भेटायला. अभिमान आहे माझ्या महाराष्ट्राचा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात भगिनींना कधीच त्रास देणार नाही. अशा लोकांनी धडा शिकवला पाहिजे. हो ना, अशा लोकांना धडा शिकवलाच पाहिजे. नमस्कार, नमस्कार. शिकवलाच पाहिजे. शिकवला पाहिजे म्हणजे असं शिकवलं पाहिजे मुद्दामून. त्यांना कामच नाही. हे सगळे रिकाम टेकडे आहेत. कामवाल्यांना स्वतःचं काम सोडून ते असे कुटाणे करत बसणार नाहीत बरं का. DD news दादा, स्वतःचं काम सोडून हे असले कुटाणे करत बसणार नाही. हे रिकाम टेकड्यांची कामं आहेत. बसल्या बसल्या 10 आयड्या काढायच्या, हे रिकाम टेकड्यांची कामं आहेत. जे ओरिजिनल आहेत ना, ते रिकाम टेकडे कामं करणारच नाहीत. ज्यांना खायला वेळ भेटत नाही, जेवायला वेळ भेटत नाही बरं का, ते काय असं 10 आयडी काढणार आहेत आणि स्वतःचं नाव बदनाम करून घेणार. कोण आहे भडवा? मयुरीताई, तुला काय बोलला का? अरे सागर दादा, महाराष्ट्राचं नाव, शेतकऱ्यांचं नाव टाकलं नाही आणि पुढं शेतकरी महाराष्ट्र असं केलं नाही आणि किती घाण कमेंट केला नाही त्यांनी, माहिती आहे का? तर शेतकऱ्याला पण बदनाम केला त्यांनी आणि महाराष्ट्राला पण. हाय ताई, हाय. मी आलो आहे तुझा भाऊ. हो सागर दादा. झालं का जेवण अक्षय? जेवलीस का ताई? हो अक्षय, तू जेवलास का? रोहित हाय. कशा आहात सुनील दादा? मी मस्त आहे सुनील दादा.
हो ना, अशी लोक बुधवार पेठ पैदा, त्यांच्याकडे लक्ष देत बसू नका. हो दादा. ताई यांना दिशा विचारे कोण आहे तो? हाय, नमस्कार अशोक आकाश दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. अरे, तुम्हाला थोडी तरी लाज वाटायला पाहिजे. शेतकऱ्या बिचाऱ्या शेतकऱ्यांचं नाव पण लावून बदनामी करताय शेतकऱ्यांना पण आणि महाराष्ट्राला पण बदनाम करताय. अरे का रे, का त्या बिचाऱ्या शेतकऱ्यांच्या पोटावरती पाय आणता आणि शेतकऱ्यांची आयडी घेऊन येतात? ये दम असेल तर स्वतःची ओरिजिनल आयडी काढ की. ते शेतकऱ्यांच्या आयडीचं नाव कशाला टाकलंय शेतकरी आणि पुढं महाराष्ट्र टाकलायस? कुत्र्या, ज्या महाराष्ट्र त्याच महाराष्ट्राचा अपमान करतोस, ज्याच शेतातलं पिकलेलं खातोस, त्याच शेतीचा अपमान करतोस, त्याच शेतकऱ्यांचा अपमान करतोस. <clears throat> कुत्र्या, कुठं पाप फेडशील? तुझं स्क्रीनशॉट मारून घेतलंय मी, समजलंस का? हो मासी. हो का अक्षय? ताई, मी जेवण करतोय, तू जेवायला जेवलं का? हो, झालं जेवण ताई, मी नंतर येतो. बरोबर नका थोडा. ओके, फॅमिली मेंबर आहे सगळे, थोडा विचार करून कमेंट करत जावा. तुझ्या आईची बहिणीचं बघ की जाऊन तिकडं. शिवाजी दादा हाय, नमस्कार. तुझ्या आईची बहिणीची जाऊन बघ तिकडं. लोणावळा पुणे मध्ये राहतो. हो का? हां हां, काहीच करू शकत नाही ते समजेल पुढचं. काय करू शकते का काय नाही ते. हाय. रत्नागिरीचं आहे. हाय, नमस्कार. हॅपी कृष्ण. ओके दादा, गोकुळ अष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. ए, तू मला सांगू नको गुन्हा दाखल करायचा, समजलं का? माझे स्वतःचे मामा आहेत नगरसेवक. तू तू गुन्हा दाखल सांगू नको. जा का काय करणार गुन्हा दाखल करायचं कर. दुसऱ्यावर गुन्हा दाखल करायच्या वेळेस ना तुमची पोरं रस्त्यावर येतील ते बघा. स्वतःची पोरं, बायका पोरं रस्त्यावर येतील. मला नको गुन्हा दाखल करू, समजलं का? तुमच्यासारखी अशा आम्ही काळ्या गांड्या करत नाहीत आणि काळे चाळे करत नाहीत, समजलंस का? तू गुन्हे दाखलचं सांगू नको मला आणि गुन्हेगिरी सांगू नको, समजलंस का? एवढे गुन्हेगिरी करतायत ना त्यांना कोण काय करत नाही. आम्ही तर काहीच गुन्हा केला नाही, समजलंस का? लाईक तायडे. अरे बाबा, किती ससा शेरणी, कुठली आयडी आणली आता? एक तर्या शेरणी. <coughs> काय नाव ठेवलं आयडीचं आता? तायडे तायडे नाही करत रे तुला ब्लॉक. तू पण तर 10 आयडिया काढायला लागलास काही शेरणी ससा.
काय झालंय तुला सारखं सारखं आयडिया चेंज करायला? किती आयडिया आहेत? श्रीमन, श्रीमन ना, श्रीमन एक दिन. एवढा जर कायदा आहे ना, तर 2 वर्षाच्या 3 वर्षाच्या मुलीवरती ते अत्याचार होतात ना, ते थांबवा आधी. तुमच्यात एवढा दम आहे तर. 2 वर्षाच्या 3 वर्षाच्या मुलीवर अत्याचार होतात ना, ते थांबवा आधी. ते बघा. उगाच दुसरा आम्ही कुणाला फसवत नाही तुमच्यासारखं, समजलं का? आणि विचार करून बोलायचं. ही शिवकन्याची लाईव्ह आहे. शिवाजी महाराज, आम्ही महाराजांच्या ह्याच्यात आहे. आमच्या महाराजांनी आमच्या महाराजांची चांगली शिकवण आहे आम्हाला, तुमच्यासारखी वाईट शिकवण नाही आहे. म्हणून दुसरी आयडी. अरे शेरनी ससा, पण भरपूर आयडिया आल्या होत्या. मी त्या दिवशी पण दुसरं काहीतरी रामभाऊ एक आयडी होती. कुठली कुठली आयडिया आता श्री काढली काय श्री? <laughs> हो काय, श्री श्री करण्यापेक्षा श्रीकृष्ण ठेवायचं होतं की मग काय रे, आयडीचं नाव श्रीकृष्ण ठेवायचं होतं, श्रीकृष्ण. मस्तपैकी आज गोकुळाष्टमीच्या दिवशी आलायस, श्रीकृष्ण ठेवायचं, श्रीकृष्ण आहे की नाही? नाही मी नव्हतो ग. हो का? तू हसत येतोस का? नव्हतो ग, नव्हतो ग, कसा नव्हतो ग? जेवण करून आलास का? श्री श्री कधी बोलायचं श्री? पवन दादा हाय, नमस्कार. झालं का पवन दादा जेवण तुमचं? स्वागत आहे पवन दादा माझ्या लाईव्हला. हाय दिलीप दादा नमस्कार. बरं आत्ता करतो राधाकृष्ण. हो कर कर, मराठीमध्ये टाकू नये पण राधाकृष्ण मराठीमध्ये टाक. राधाकृष्ण मस्तपैकी आयडीचं नाव टाकून ये राधाकृष्ण आजच्या चांगल्या दिवशी, बरं का? हाय नमस्कार दादा. महेश दादा नमस्कार. दादा नमस्कार. रोहित दादा नमस्कार. स्वागत आहे सगळ्या माझ्या भावांचं. हो पाऊस आहे दादा. कुठून आहात आपण? रोहित दादा रत्नागिरीवरून आहे. आज माझा व्रत आहे ग, तुझा नाही का? नाही नाही, मी नाही व्रत केला आहे. 12 वाजता रात्री उपवास कोण सोडतो ताई? तुम्ही कुठून बोलता? संदीप दादा रत्नागिरी आहे. हाय नमस्कार सागर दादा. मयुरीताई काल संजय गायकवाड दादाची ID घेऊन आला होता. हो का बाबा? अरे बाबा, घेऊ दे घेऊ दे, आपल्याला काय फरक पडत नाही. त्यांचं चांगलं होऊ दे फेक आयडिया काढून. <clears throat> सागर दादा, आपण कोणाचं वाईट तर करत नाही ना, आपलं नाही वाईट होत. देव प्रत्येकाची ही आहे बघतोय. मी येऊ का संध्याकाळी झोपायला? हो का, ये की.
ये. तू इथनं परत तुला पाठवते का बघ. कोण आता होता तो ग? कोण आला होता ग? होता दोघं तिघं होते, आले होते. म्हणून तुला म्हटलं एकच नाव ठेव आणि जा बदलून ये तुझं नाव, जो तोच नाव ठेवू नये. श्रीकृष्ण ठेव नाव, जा. श्रीकृष्ण नाव ठेव डायरेक्ट. आयडीला मराठीमध्ये नाव टाक मस्तपैकी श्रीकृष्ण आणि डीपीला श्रीकृष्णाचा फोटो टाकून ये बरं का. किंवा डीपीला तुझा फोटो टाक आणि श्रीकृष्ण आयडीचं नाव टाक. जो तुझा फोटो होता ना पहिला, तो डीपीला टाक आणि श्रीकृष्णाचं नाव टाक. गाव कोणतं तुमचं? गाव रत्नागिरी. नको नको, लाईव्ह हो ह्याच्या अगोदर ये मला म्हणजे कळेल बरं का तुझी आयडी. आता लाईव्ह चालू आहे तेव्हा जा. मी लाईव्ह चालू आहे माझी दुसरी आयडीला पण ये, दुसऱ्या चॅनलला पण ये. आता प्रणवीच्या आपल्या पिलूचं ही चॅनल चालू होईल, लाईव्ह चालू होईल. सीमा सीमा ताई नमस्कार. हाय नमस्कार. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. श्रीकृष्ण ताई नमस्कार. नमस्कार संजय दादा. जेवण झालं का? हो दादा, जेवण झालं. कसे आहेत मॅडम जे आपण? मस्त दादा, तुमच्या आशीर्वाद. ओके, बघतो जमते पाहते. अरे जमायला जमायला काय झालंय? तुझं नाव टाक, तुझं डीपी ठेव होता तोच आणि श्रीकृष्ण नाव टाक. का जमत नाही? हो का? लय भारी हुकाला घेतला हो दादा. हाऊस वाईफ दादा. ओके ओके श्री लाईक केलं ताई. धन्यवाद ज्ञानेश्वर दादा. झालं का जेवण तुमचं? स्वागत आहे माझ्या लाईव्हला. आता थोडा ही लाईव्ह बंद केली ना की दुसरी लाईव्ह चालू होणार आहे माझी. प्रणवी अँड मम्मा ह्या चॅनलवर लाईव्ह चालू होणार आहे. काय झालं ताई? काय नाही अक्षय. नाशिक निफाड. ओके ज्ञानेश्वर दादा, ओळखला आहे मी बरं का. ज्ञानेश्वर दादा, मी ओळखलं आहे. नमस्कार दादा, नमस्कार. हाय नमस्कार. हाय विकास.
लाईक केला आहे, धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. जय भीम दादा, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. जेवण झालं का? हो दादा, जेवण झालं आहे माझं. तुमचं झालं का जेवण? नाही, नाराज कशा दिसते? लाईक डन, thank you, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. लाईक केलं मी. ओके दादा, हाय. घे उत्तर दादा. <laughs> मयुरी ताई, मयुरीचं मोठ्या हो का? किती चॅनल बदलून येतोय, किती आयडिया बदलशील तेवढा बघ, तेवढा ब्लॉग बघ. सकाळ वैभव दादा हाय, नमस्कार, धन्यवाद. लाईक डन, धन्यवाद. रिकाम टेकडीच लोक असे करू शकतात, 10 आयडिया काढू शकतात. <laughs> मला काहीच फरक पडत नाही, तुम्ही 10 आयडिया काढा. आम्ही काय चॅनलच्या जीवावर नाही आहे बरं का, आम्ही काय चॅनलच्या जीवावर नाही आहे. वाईट कमेंट करू नका रे, तुम्हाला बहीण नाही का? वैभव दादा नाही आहे त्यांना बहीण, त्यांना बहीण नाही आहे म्हणून तर ते करतात की अशी कमेंट. <laughs> आता एक जर 4 आयडिया आणला बघ, 4 आयडिया. प्रणवीचा पप्पा, प्रणवीचा पप्पा, आता माझं नाव घेऊन आला. मला काहीच फरक पडत नाही बाबा, काहीच नाही. तुझंच नेट व्यस्त जात आहे, वेस्ट जात आहे, मला काहीच फरक पडत नाही. तू 10 आयडिया कधी 20 आयडिया बरं का, मला काही गरज नाही तुझ्या फेक आयडियांची पडत. कैलास दादा नमस्कार. झालं का जेवण कैलास दादा? स्वागत आहे कैलास दादा. अय्यो, आत्ता कसं छान वाटतं, आत्ता बघ, खूप मस्त बघ बरं का. भडवे आहेत ताई ते, हो ना. बघ खूप छान आहे. आता हा डीपी चेंज करू नको, श्रीकृष्ण आणि तुझा डीपी बघ आता मस्त वाटतंय, आता खरोखर ओळखल्यासारखं वाटतंय बघ.
कसं बसता श्रीकृष्ण, आलास की नाही? तो आपला हिंदू मराठा दादा होता ना, तर तो पण तसंच मी सांग मला विचारायचं त्याचं नाही का, पास नापास होईन का नाही, तर म्हटलं होशील तू, नक्कीच होशील. अगोदर तोंड पाडून आला होता, रडत होता. नंतर परत संध्याकाळी दुसऱ्या दिवशी आला, मला म्हणतो ताई मी पास झालो गं. म्हटलं मी तुला सांगितलं ना होशील म्हणून. ID पण कुठली ID ठेवू दीदी सांग. जेवढ तशी मी सांगितली तीच ID ठेवून आला आणि तीच ID शेवट पण ठेवला त्यांनी बरं का. हिंदू मराठा म्हणून होता. त्यांनी काही झालं तरी फेक ID बदलूच नको म्हटलं तू. आता येऊ नको, आत्ता घेऊ घेऊ नको फेकला. हो, आत्ता येऊ देऊ नको फेकला. नाही नाही नाही. आणि ह्या आयडीने पिल्लूच्या चॅनलला पण सब कर, पिल्लूच्या चॅनलला पण सब कर ह्या आयडीने आत्ता, कारण की आत्ता प्रणवीचा चॅनल व्हिडिओ आपला प्रणवीचं हे चालू करणार आहे, लाईव्ह चालू करणार आहे बरं का श्रीकृष्ण. प्रणवीची लाईव्ह चालू करणार आहे मी आत्ता. ही लाईव्ह बंद केली की प्रणवीची लाईव्ह चालू कर. हो दादा, आम्हाला तोच काम आहे. हो करतो. आणि आपलं काय ते श्रीकृष्ण, आता प्रणवीचं चॅनल चालू होणार आहे, आता लाईव्ह चालू करणार आहे आता थोड्या वेळाने 3 वाजता बरोबर. झालं 3 वाजले, आता मी करते ही लाईव्ह बंद करून तिकडे चालू करते थोडे बरं का. प्रणवी अँड मम्मा हा चॅनल मी आता ह्या चॅनलला लाईव्ह घेत आहे बरं का. ये ये तिकडं श्रीकृष्ण, तिकडे ये त्या लाईव्हला. ही लाईव्ह बंद करून तिकडं करते चालू.